वर्धिष्णु विश्ववंदिता शहा सुनो शिवशेषा मुद्रा भद्राय राजते. मुजरा छत्रपती शिवरायांना, रयतेच्या राजाला, ज्याच्या भक्तीला जोर नाही, शौर्याला तोड नाही, जो अथांग आहे सागरा समान, ज्याचं छत्र म्हणजे आभाळा समान, जो त्या सूर्याची शान, मराठी मनातला धगधगता स्वाभिमान आणि काळीज आहे सह्याद्री, ज्याला शंभूचा अभिमान, महाराष्ट्राच्या दैवारात त्याचं पहिलं स्थान. मराठ्यांचा भगवा आसमंत आहे, कृपावंत आहे, दयेचा वसंत आहे, ज्याच्या खुशीतून स्वराज्याचं स्वप्न देखणं उदयास आलं, त्या राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ आईसाहेब. परमुलखामध्ये राहून स्वराज्य निर्मितीचे स्वप्न पाहणारे स्वराज्य संकल्पक शहाजीराजे भोसले, ज्यांचा इतिहास आठवला की डोळ्यातनं अश्रू आणि अंगावर छारे आल्याशिवाय राहत नाही, ते छत्रपती शिवाजी महाराज. आणि पित्याने निर्माण केलेलं स्वराज्याचं रक्षणच नाही केलं तर पित्याने निर्माण केलेलं स्वराज्य दहा पटीने वाढवलं, असे ते शंभूराजे. म्हणतात ना, नियतीचे मालिक बना पण परिस्थितीचे गुलाम बनू नका. म्हणूनच तर नाजूक कीर्तनाचे रंगी ज्ञानदीप लावूजनी. कीर्तनाच्या माध्यमातून समाजप्रबोधाचे कार्य करणारे संत तुकोबाराय. शब्द हे शस्त्र समजून विद्यावृत्तीच्या अभंगातून समाजप्रबोधाचे कार्य करणारे संत नामदेवराय. दिवसभर हातात खराटा घेऊन गाव स्वच्छ करायचं आणि रात्री कीर्तनाच्या माध्यमातून लोकांचं डोकं स्वच्छ करायचं, असं काम ज्यांनी केलं ना, ते संत गाडगे बाबा. शिक्षणाची गंगा गोरगरिबांच्या घरी पोहोचविणारे डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील. मुलींना ज्यांच्यामुळे खऱ्या अर्थाने शिक्षण मिळालं, माझ्यासारखी एक सामान्य मुलगी आज या ठिकाणी बोलू शकते, त्या सावित्रीबाई फुले, महात्मा फुले, ज्यांच्या प्रदान केलेल्या राज्यघटनेच्या जोरावरती आज या देशाचा राज्यकारभार चालतोय, ते विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. प्रथम तर या सर्व मान्यवरांना अभिवादन करते. आयुष्यातला प्रत्येक क्षण लक्षात राहतात असे नाही, आयुष्यातला प्रत्येक क्षण लक्षात राहतात असे नाही, काही क्षण विसरून म्हणता विसरता येत नाही आणि असाच आजचा एक क्षण आहे. सोळाव्या शतकात आजच्याच दिवशी एक तेजस्वी तारा चमकला. शिवनेरीवर तोफांचा गडगडाट झाला, सने चौघडे वाजू लागले. एक तारोळी त्या सह्याद्रीच्या कडे कंभाऱ्यात दुमदुमली. अरे माझा राजा जन्मला, माझा शिवबा जन्मला, दीनदलितांचा कैवारी जन्मला, अरे माझा राजा जन्मला. इतिहास घडविणाऱ्या अभिहसे जन्मले ना कुठे, झुकविले त्या हिमालया, पूजतो आम्ही शिवराया, सहन होणार नाही स्वराज्याची फरे, जातीवंत हृदयात धडकतात आऊसाहेब, विसरले नाही त्या लाखो मावळ्यांचे बलिदान. शंभूराजे आठवले की डोळ्यातले अश्रू आपोआपच हलतात. अरे जिथं पडती पावलं आमची, त्याच इच्छासाच्या वाटा, वाकणार तर नाहीच पण मोडणारही नाही मराठा.
बरं, मराठा नेमकं म्हणायचं तरी कोणाला? आम्ही एक विशिष्ट प्रकारची जात अपेक्षित करतो, तर मराठा नेमकं म्हणायचं तरी कोणाला? मरेल तरी शेवटपर्यंत मागे हटणार नाही तोच खरा मराठा, तोच खरा मराठा. मग तो कोणत्या जातीचा असू द्या ना कोणत्या धर्माचा असू द्या. आज आपण इथे शिवजयंती साजरी करतोय. शिवजयंती का आणि कशी साजरी करावी हाही फार महत्त्वाचा मुद्दा आहे. जयंत्या सर्वांच्या साजऱ्या होतात का? आपल्या पण होणार आहेत का आपण मेल्यावर? अहो, जी व्यक्ती रयतेसाठी जनतेसाठी घडली ना त्याच व्यक्तीच्या जयंत्या साजऱ्या होतात. तुळजाभवानीच्या आशीर्वादाने, जिजाऊंच्या मार्गदर्शनाने आणि लाखो मावळ्यांच्या साथीने शिवरायांनी हिंदवी स्वराज्य स्थापन केले. नुसत्या गुलामीच्या काळात एक क्रूर सौदामिनी कडाडली, तिच्याच हृदयी शिवराय नमक झुंजावत जन्मले. शिवराय घडले कारण संस्कार जिजाऊंचे होते. अठरा पगड जातीतील मावळ्यांना सोबत घेऊन शिवरायांनी हिंदवी स्वराज्य निर्माण केले. बाजीप्रभू देशपांडे, तानाजी मालुसरे, यसाजी, संताजी, धनाजी, जीवा महाल यांसारख्या असंख्य मावळ्यांच्या साथीने हिंदवी स्वराज्य निर्माण झाले. त्या काळचे मावळे एकनिष्ठ होते. आता काळच्या मावळ्यांची काय परिस्थिती आहे हो? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर फार सुंदर शब्दात लिहून सांगतात, लाज गरिबीची बाळगू नका, तर लाज आपल्यामधील दुर्गुणांची बाळगा. आपल्यामधील जे दुर्गुण असतील ना ते काढून टाकले पाहिजे आणि राष्ट्रहित जपले पाहिजे. शिव शिवाजी महाराज निर्व्यसनी होते म्हणून ते प्रत्येक ठिकाणी यशस्वी झाले. आजकालच्या पिढीनं काय आदर्श घेतला हो त्यांचा? आजकालची बहुतांश दडून काढली. थर्टी फर्स्टच्या रात्री गरगोट किल्ल्याच्या पायथ्याशी जर घाणेरड्या मनाने पार्टी करत असतील तर त्यांची धरती सुरक्षित राहतील का? ताकद तर सर्वांच्याच मनात होती हो, ताकद तर सर्वांच्याच मनात होती, पण स्वराज्य स्थापनेची इच्छा फक्त आणि फक्त शिवरायांच्याच रक्तात होती. शिवाजी महाराजांनी अनेक गडकिल्ले जिंकले, लढाया जिंकल्या, म्हणून ते युगपुरुष झाले असे नाही. तर शिवाजी महाराजांनी या देशात सरंजामशाहीवर पहिली तोफ टांगली होती. सरंजामशाही म्हणजे नेमकं काय हो? तर सरंजामशाही म्हणजे जो क्रूर, त्या क्रूर काळात अत्याचारांचा डोंगर, सिंहानं ओरबाडल्याच्या साक्षात लहर, प्रजागुणाच्या गणतीत नव्हती, माणसं ही बुटाखालची गाढव होती आणि त्या क्रूर काळात शिवरायांनी हिंदवी स्वराज्य निर्माण केले. आणि आपण त्यांचे नाव कुठे दिले हो? बिड्यांच्या पाकिटांना, सिगरेटांच्या बंडलांना. एक कवी फार सुंदर शब्दात लिहून सांगतात, या महाराष्ट्राच्या अस्मितेचे नाव बिड्यांच्या पाकिटांना, सिगरेटांच्या बंडलांना दिले जात आहे. पण त्यांना विरोध करायचा तरी कसा? ते बिड्या विक्या आहेत ना. पण जे पक्के विरोधी असतात तेच बिड्या फुके असतात. हीच तर फार दुर्दैवाची गोष्ट आहे. माझ्या मित्रांनो, आज साडेतीनशे वर्ष झाली तरी या महाराष्ट्राच्या अस्मितेला शिवरायांची गरज पडत आहे. ही तर फार शोकांतिकाच आहे ना. असं वाटतं भल्या पहाटे उठावं, रायगडाच्या पायऱ्या चढाव्या, या अंतःकरणातून, या काळजातून माझ्या राजाला साथ घालावी, हाक मारावी, म्हणावं, सांगावं, विचारावं की राजा, राजा कशी पकडली हो ही बलाढ्य ढाल तलवार? आज हा तुमचा मावळा साधा चहाचा कप उचलून आणताना हात लटलट कापतोय. राजा, राजा तुम्ही स्वराज्य वेडे, राज्य वेडे होतात. आज हा तुमचा मावळा पाण्याची तहान कशी पिऊन पिऊन भागवतो. राजा, राजा बघा या महाराष्ट्राची परिस्थिती काय झाली.
राजा कशी सांभाळी हो एवढी मोठी प्रजा आणि माझी जिजाऊंची आण. आज हा तुमचा मावळा म्हणतोय, आम्ही दोन आणि आमचे दोन, त्यांचं होतं चौकोन, चौकोनातले जातात दोन, उरलेल्यांना आधार कोण? अशी गंभीर परिस्थिती झाली आहे महाराष्ट्राची. रायगडाच्या भिंती बुरुज तुटतानाही मरणाचा वास येतोय. आज हा तुमचा मावळा एकतीस डिसेंबरच्या रात्री कसा नशेत झिंगतोय राजा. राजा बघा या रायगडाची परिस्थिती काय झाली. महाराज, रायगडावर उभारली तुम्ही शिवराष्ट्राची गुढी. महाराज, रायगडावर उभारली तुम्ही शिवराष्ट्राची गुढी. तुम्ही नसतात तर सरलीच नसती ही तुमची मढी. उपमामुळे पाहतो आम्ही देवाळाचे कळस, तुम्ही नसतात तर दिसलीच नसती अंगणात तुळस, अंगणात तुळस. जिजाऊंनी जसे संस्कार शिवरायांवर केले तशी आपली माय आपल्यावर करत नाही. म्हणून सकुनिक मन तोडलं की कर आत्महत्या, पेपर अवघड गेला की कर आत्महत्या, कर्ज झालं की कर आत्महत्या, टेन्शन अवघड टेन्शन आलं की कर आत्महत्या, बायकोने त्रास दिला की कर आत्महत्या, नवऱ्याने छळलं की कर आत्महत्या. अहो असं झाले तरी काय आत्महत्या कराय? कित्येक मुलं मुलं मुली, महिला, पुरुष एका कारणाने आत्महत्या करतायत. शिवाजी महाराजांवर पण अनेक संकट आली, पण मनात विचार आला नाही शिवाला की आत्महत्या करावी म्हणून. शिवाजी महाराज कपाळाला हात लावून बसले नाही, रडत बसले नाही, कोणाला द्वेष देत बसले नाही, तर शिवराय सुटले. अनेक प्रसंगातून, अनेक अनेक संकटातून मार्ग काढला, म्हणूनच हिंदवी स्वराज्य निर्माण झाले ना. महाराज, त्या काळची त्या काळी दरबारात नाचगाणी ही शोभा असायची. माझ्या राजाच्या दरबारात कधीच नाचगाणी झाली नाही. म्हणून तर म्हणते ना, इतिहासाच्या पानावर राज्य करणारा राजा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजच होय. म्हणूनच तर म्हणतात ना, आले किती गेले किती उडून गेला दरारा, आले किती गेले किती उडून गेला दरारा, संपला नाही आणि संपणारही नाही माझ्या शिवबाचा दरारा, माझ्या शिवबाचा दरारा. शिवरायांचे ग्रँडभक्त म्हणतात, शिवराय फक्त सामाजिक राजकीय पुरुष नव्हते, तर चाणक फक्त लढाईवेस नव्हते, तर सामाजिक राजकीय पुरुष होते. त्यांच्या चाणक जाण असल्याच्या बुद्धिशक्तीमुळे आज पायधळ झालेल्या भोजनांना सत्ताधीश होत आले. म्हणूनच तर म्हणतात ना, श्वासात रोखली वादळ डोळ्यात रोखली आग, श्वासात रोखली वादळ डोळ्यात रोखली आग, देव आमचा छत्रपती एकटा मराठी वाघ, एकटा मराठी वाघ. नेहमीप्रमाणे एवढेच सांगत आली आणि आताही तेच सांगेल. महाराजांचं नाव जर हातावर कोरायचं असेल ना, तर त्या हाताने कोणचं अनैच्छिक काम होणार नाही याची काळजी घ्या. महाराजांचं लॉकेट जर गळ्यात घालायचं असेल ना, तर आपलं वर्तन चुकीचं असणार नाही याची काळजी घ्या. महाराजांच्या अंगठ्या जर बोटात घालायचे असतील ना, तर ते बोट कोणाचे द्वेष करण्यासाठी दाखवले जाणार नाही याची काळजी घ्या. महाराजांचं शर्ट जर अंगात घालायचं असेल ना, तर ते शर्ट घालून कोणत्याही चुकीच्या जागी जाणार नाही याची काळजी घ्या. आणि महाराजांचं नाव जर तोंडात घ्यायचं असेल ना, तर त्या तोंडात कोणतेही व्यसनी पदार्थ घेणार नाही याची काळजी घ्या. थोडक्यात एवढेच सांगावेसे वाटते की रयतेच्या पायी तो जन्मभर झिजला, रयतेच्या पायी तो जन्मभर झिजला, रक्षणास किल्ल्याच्या गडकोटी बसला. त्या मानवते त्या मानवतेच्या त्या दयापुढे काळही गिजला, असाच एक शिवसूर्य रायगडी गिजला, रायगडी गिजला, रायगडी गिजला. तर सगळ्यांनी सोबत सोबत घोषणा करायची आहे.
प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासन राजाधिराज श्रीमंत श्रीमंत श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय.
जय जिजाऊ.
जय शिवराय.
मला या ठिकाणी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आभार व्यक्त करते. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.